सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. याच यात्रेच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सज्ज ठेवण्यासाठी पोलीस आयुक्तालय आणि फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या वतीने सिद्धेश्वर मंदिर परिसरात एका मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस यंत्रणा कमी वेळेत अगदी सजग सज्ज असल्याचे प्रात्यक्षिक यावेळी सादर करण्यात आले.
टू टू मध्ये.
कोणताही अनुचित प्रकार घडू नये, अन्यथा घडल्यास यासाठी पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने सजग सावध राहील याचा नमुना यावेळी सादर करण्यात आला. दरम्यान याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सिद्ध यांनी अधिक माहिती दिली.
सर, काय नेमकं आज श्री सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये अ, दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली होती, काय नेमकी घटना घडलेली आहे?
आज माननीय पोलीस अ, आयुक्त साहेबांच्या आदेशाने अ, सिद्धेश्वर मंदिरात एक मॉबड्रिल ही घेण्यात आली की येणाऱ्या यात्रा काळात काही अचानक घटना घडली तर ती घटना घडल्यानंतर त्या घटनेला आपण कसं तात्काळ तोंड देऊ या अनुषंगाने एक मॉबड्रिल घेण्यात आली. त्या मॉबड्रिलमध्ये क्यू आर टी पथक आणि आर सी बी पथक आणि एफ सी पोलीस स्टेशनचा स्टाफ असं सामील झालेला होता.
यावेळी पोलीस यंत्रणेच्या विविध शाखेचे पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.